आज ना मी एक गव्हाच्या पिठापासून बनणारे मिनी केक बाईट्स बनवले होते. पण ते बनवताना ना माझी एक चूक झाली. ती काय झाली ते तुम्ही पुढे बघा. जर तुम्हाला पण कधी गोड खाण्याची इच्छा झाली ना, तर हे मिनी केक बाईट्स नक्की बनवून बघा. यासाठी आपल्याला काय करायचंय, एका बाउलमध्ये गूळ, दही, त्यानंतर तूप घालून मस्त गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घ्या. थोड्या थोड्या प्रमाणात दूध घालून घट्टसर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला इसेन्स घालून परत मिक्स करून घ्या. आता आप्पे पात्राला तुपाने ग्रीस करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण चमचाभर बॅटर टाकून दोन्ही बाजूनी बेक करून घ्या. लक्षात ठेवा, जास्त बॅटर घालू नका. मी जास्त बॅटर घातलं आणि मला ते दोन्ही बाजूनी टर्न करायला सुद्धा कठीण जात होतं. पण टेस्टला एकदम जबरदस्त झाले होते केक बाईट्स. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.